cabinet बनवून राहिले. कारागीर दुसरे आणलेला आहे गुजरातकडून. तर आमच्या बँडसाठी 8 cabinet बनवायचे आहेत. प्लाय वगैरे आणलेला आहे, त्यांच्याकडे जाऊन बघतोय आज. तुम्हाला मी दाखवतोय कसे cabinet बनवून राहिले ते. आज आपण बघूया, कारण विकत घ्यायला डायरेक्ट बनवलेले विकत खूप महाग जातात, म्हणून आम्ही डायरेक्ट प्लाय आणले आणि घरगुती बनवून राहिलो. तुम्हाला मी आज जरा सुट्टी मारली, आज काही काम नाही म्हणून म्हणला जरा कारागीरकडे जाऊन बघूया. आपल्या बँड गाडीसाठी cabinet लागू राहिले, म्हणजे अजून बँडची गाडी बनवली नाही. 2 दिवसात जाणार आहे बनवायला. दमलो. आज लाईव्ह गर्दी नाही दिसू राहिली मला. आज वाटतं कामात आहेत काय सगळे मित्रपरिवार. लांब आहे. चला तोपर्यंत शेत दाखवतोय दुसऱ्याचं. हे बघा आमच्याकडे कशी शेती चालू आहे जोरात. हा गहू आहे. आमचा भाग बघा कसा एकदम फर्स्ट क्लास आहे ना, सगळा डोंगराळ भाग आहे.
मित्रांनो, कशी शेती आहे? चांगली वाटली का? बघितलं ना कशी जोरात शेती चालू आहे आमच्याकडे. cabinet किती झाला पाहूया, एक झाला असेल शक्यतो. लवकरच आपली बँडची गाडी तयार होईल, मग आपण लाईव्ह बँडवरतीच येऊया. या महिन्यात झाली असती, पण मग थोडंसं लेटच करूया म्हणलं, मग थोडीशी लेटच केली. होईल, काही नाही. इंटरनेट खूप प्रॉब्लेम आहे इथं लागलं आता. मी थोडासा आउटसाईड आलो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित नाही येणार. तुम्हाला आपली गाडी दाखवली नाही, घरी गेल्यावर परत गाडी दाखव. अशोक लेलँड गाडी आहे मस्तपैकी. तिचा आता साठा म्हणतोय ना आपण, पोल वगैरे टाकायचे राहिले, बाकी सर्व काम झाले. आत्ता 2 दिवसात गाडी जाणार आहे बनवायला. मस्तपैकी जनरेटर टाकून गाडी 20 ते 25 दिवसात बनून येईल, तेव्हा मी तुम्हाला आपली लाईव्ह गाडी दाखवेल कशी गाडी बनणार आहे ती. मी तर खूप खुश आहे. मग आपल्याला एवढे 2-3 दिवसात गाडी बनली, पाहायला लवकर भेटेल, लय खुशी वाटते मला तर. झाले गाडी म्हणला कधी बनते. त्याच्यात काय झाले, गाडी लेट झाल्यामुळे आमच्या 9 ते 10 सुपाऱ्या अशा गेल्या ऑर्डरी, आपण ऑर्डरी म्हणतोय, 9 ते 10 ऑर्डरी रिटर्न गेल्या. का गाडी रेडी नसल्यामुळे आपल्याला नाही करून पडावं लागलं. गाडी रेडी असल्यावर कसं आहे ना, लोकांना ऑर्डर, ते ऑर्डर घेऊन येतात, मग आपल्याला घ्यायला काही वाटत नाही, कारण आपली गाडी रेडी असली असती म्हणजे त्यांना पण दाखवलं असतं काही बघा गाडी, आणि त्यानुसार आपण मग सुपारी ठरवतो. गाडी बनेल नाही डायरेक्ट सुपारी ठरवायला नाही जमत ना. मग गाडी पाहायला कोण कोण राहणार आहे लाईव्ह, कोण कोणाला लाईव्ह यायचं आहे गाडी पाहायला एवढे एवढ्या पुढच्या महिन्यात?
घरच्या घरी cabinet. कुणाला बँडच्या गाड्या आवडत्या ते मला नक्की SMS करा. कोण कोणाला बँड आवडते आणि कोण कोण बँडमध्ये इंटरेस्ट घेतं का कोणी? जे जे घेत असतील ते नक्की मला सांगा. मी तर लहान होतो तिथून मला खूप बँडची गाडी आवडते बरं का. तिथून मला खूप आणि जास्त बँडचा नाद मला आहे. कदाचित तुम्हाला पण बँडचा नाद असेल, बँड आवडत असतील तुम्हाला पण. खरं बोललो आहे ना? कोण कुठून बोलतं मला SMS टाका. कोण कुठून मला पाहू राहिले. नमस्कार दादा, नमस्कार दादा, माझ्याकडून पण तुम्हाला. तुम्ही कुठून आहात? मी चौथीला होतो ना तिथून मला बँडचा इतका शौक आहे, इतका शौक आहे, कारण माझे वडील पण त्या गोष्टीत होते पहिले. ते कसं आहे ना, बापाला जे आवडतं ते मुलाला पण आवडतं. लय शौकीन आहे मी. लहान होतो तिथून मला बँडचा लय नाद आहे. आणि ही गाडी पण माझ्या चुलत भावाची आहे, त्यांनी माझ्या भरोश्यावर गेला आहे. म्हणे तू जर निघून गेला बँडमधून मी लगेच गाडी देऊन टाकेल. म्हणला नाही जाणार चला. आता त्यांनी अशोक लेलँड गाडी आणली. तुम्हाला cabinet कसे वाटले, कसे आवडले, चांगले आहेत का नाही ते सांगा मला. नेटवर्क इश्यू खूप आहे आमच्याकडे, BSNL आहे ना, त्याच्यामुळे अडचण येते. cabinet दाखवते. आम्ही कारागीर जे आणले ना गुजरातचे आहेत, मस्त काम चालू आहे त्यांचं, मस्तपैकी बनवून राहिले. चला आपण cabinet बघूया परत, वाटेल तर. हो, नेटवर्क इश्यू आहे ना.
ते बघा. हे बघा. हो, जेवण झालं ना. तुमचं झालं का? बघा, cabinet आहेत बरं का असे. छान आहेत ना? घरच्या घरी असे cabinet बनवून घ्या बरं का. या दादांनी खूप कमेंट केले, धन्यवाद मित्र. कसे वाटले मित्रांनो? चांगले आहेत ना cabinet आपले?
घरच्या घरी बनवलेले ना म्हणून. तुमचं जेवण वगैरे झालंय का? आपण डायरेक्ट बनते. खूपच मोठी गाडी आहे, बनणार आहे. परत आवाज चेकिंग वगैरे करू तेव्हा मस्तपैकी, तेव्हा पण लाईव्ह येऊ. चला, चालेल ना? काय वाटतंय, येऊ का नको? तुम्ही सांगाल तर मी येईल, नाही तर मग काय, तसं पण मला यावंच लागेल. काय वाटतं तुम्हाला? थोडीशी मजाक. खूप दिवसापासून मेहनत करू राहिलो, पण नशिबात काय असेल ते. जर चॅनल चालायचं असेल तर चालेल. तसं पण आता झाले 5-7 महिने मला चॅनल चालू करून. नेटवर्क प्रॉब्लेम खूप नाही. यूट्यूबमध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता मला, कारण त्यात अनुभव एवढा नव्हता. मग माझा भाऊ म्हणाला, म्हणे यूट्यूब चॅनल खोल, त्याच्यावरती म्हणे काम करतो. चला म्हणलं, असं पण तर घरी काम करतोय, मग यूट्यूबवर म्हणला काम करू. भविष्यात सक्सेस झालं तर झालं. आता काम चालू आहे. आता तुमचा सपोर्ट भेटेल तेव्हाच सक्सेस. कशा गोष्टी एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय आपल्याला सक्सेस लाईफमध्ये कधी माणूस होत नाही. आणि एकमेकाला सपोर्ट नक्की करा. कोण कुठून बोलतंय ते तर कोणी सांगितलंच नाही. मी सुरगाणा तालुक्यात राहतोय. तुम्ही कुठे राहता, कोणतं गाव तुमचं? भविष्यात कधी जर आपले डायरेक्ट समोरासमोर भेट झाली तर ओळख पडेल, तुम्ही पण मला ओळखाल.
काल लाईव्ह नाही आलो जास्त, काल तर आलोच नाही वाटत. ते काय झालं, काल मी थोडासा बाहेर गेलो होतो ना, मग म्हणलं जाऊ दे, आजचा दिवस लाईव्ह नाही यायला जमणार. काही नाही, पोरं म्हणे चाल क्रिकेट खेळायला. क्रिकेट खेळायला मग तिथं जाळी टाकेल आहे पोरांनी, तिथं मग क्रिकेट खेळायला गेलो. गिफ्ट मित्रा, तुला गिफ्ट पाहिजे काय? बरं, तुझ्या चॅनलला मी सबस्क्राईब करेल. ओके, तुझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करेल. मग बाकी व्यवस्थित सगळ्यांचं? आवाज कमी येतोय का? जाऊ द्या, घ्या समजून आता. थोडासा मोबाईल प्रॉब्लेम आहे, काय करणार. म्युझिकची आवड हो ना, कारण कीबोर्ड वाजवतोय ना आमच्या गाडीवरती, ऑर्गन वाजवतोय. पहिले काही नाही एवढं खाली वाजवायला राहायचं, बादली वाजवायला. हळूहळू हळूहळू वरती. कोणता पण माणूस पहिले खाल.